आता एक महत्त्वाची बातमी येते manoj jarange patil यांच्या संदर्भात. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झाल्यानंतर manoj jarange patil यांनी उपोषण स्थगित करत असल्याबाबत घोषणा केली आहे. तसेच आपल्या मागणी संदर्भात निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारला एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. गेल्या सात दिवसांपासून मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी आमरण उपोषण केलं होतं. तर सातव्या दिवशी राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानंतर manoj jarange patil यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. तसेच सरकारने आपला शब्द पाळला नाही तर विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा इशारा दिलाय. तर उपोषणस्थळी खासदार संदीपान भुमरे, मंत्री शंभूराज देसाई, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मध्यस्थी करत दिलेल्या आश्वासनानंतर manoj jarange patil यांनी आपलं उपोषण तुर्तास मागे घेतलंय. Bureau report, news today twenty four.